हाय फ्रेंड्स, आपण कपडे फोल्ड करण्याची वेगवेगळी टेक्निक बघणार आहोत. शोटर, पॅन्ट, टी शर्ट. आता पहिल्यांदा मी शोटर घेतलेला आहे. तर फुल बाह्यांचं शोटर आहे. आता मी याला फोल्ड करणार आहे आणि बारीक घडी घालणार आहे, जेणेकरून तुमच्या कपाटामध्ये कमी जागेमध्ये व्यवस्थित कपडे बसवण्यासाठी तुम्ही ही ट्रिक करून बघा. सर्वप्रथम मी शोटरला खालच्या साईडने अर्ध फोल्ड करून घेणार आहे, उलट्या साईडने फोल्ड करणार आहे. हे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण शोटरची एक बाही त्रिकोणी आकारामध्ये तिरपी आपण एका कोपऱ्यात ॲड करणार आहोत. दुसरी पण सर्कल म्हणजे आकारामध्ये आपण एका कोपऱ्याला ॲड करणार आहोत. गळ्याच्या साईडनी दुमडून घ्यायचं आहे आणि आपण जी अर्धे फोल्ड केलेला आहे त्याच्यामध्ये आपण त्याला आतमध्ये ढकलायचं आहे. आणि व्यवस्थित हाताने एकसारखं क्लीन करून घ्यायचं आहे. खालच्या साईडनी पण व्यवस्थित ओढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता शोटरची घडी किती छान अशी झालेली आहे. तर आता दुसरं आपण टी शर्ट घेणार आहोत. आता टी शर्टला कसं फोल्ड करायचं ते पण आपण आज बघणार आहोत. इकडे आपण व्यवस्थित टी शर्ट आथरून घेणार आहोत. टी शर्टला गळ्याच्या साईडने आपण फोल्ड करणार आहोत बाह्यांपर्यंत आणि बाह्याची साईड पूर्ण टी शर्ट आपण अर्ध फोल्ड करणार आहोत बाह्यापासून. तर इकडून पण बाह्याच्या साईडने दोन्ही साईडने आपण फोल्ड करून घेणार आहोत. आपण आता गळ्याच्या साईडने आपण अर्ध्यापर्यंत फोल्ड करायचं आहे. आणि इकडची बंद बाजू आहे ती आपण फोल्ड केलेल्या याच्यामध्ये फिक्स करून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता किती छान अशी ही टी शर्टची घडी पण झालेली आहे. त्यानंतर आपण जीन्स घेणार आहोत. इथे जीन्स घेतलेली आहे मी. आता जीन्सला कसे फोल्ड करायचं आहे ते पण बघणार आहोत. इकडचा थोडासा कोपरा आपण फोल्ड करून घेणार आहोत. कमरेची साईडनी पुन्हा एक घडी मारून घेणार आहोत. त्यानंतर पायाची एक साईडची बाजू आपण त्या साईडला टाकणार आहोत. नंतर पुन्हा इकडून कमरेच्या साईडनी पुन्हा एक दोन टाईम घडी करून घ्यायची आहे आणि आपण ही एक पायाची बाजू डबल घडी करून टाकणार आहोत आणि दुसरी घेऊन आपण त्या साईडला आपण खुसून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही जीन्सची पण पॅन्टची घडी किती व्यवस्थित झाली आहे. आता इकडे आपण नाईट पॅन्ट आहे. नाईट पॅन्टला पण एक पाय पूर्ण कमरेपर्यंत वरती न्यायचा आहे आणि पलटी करून आपण दुसरा पाय हँगरमध्ये टाकणार आहोत. इकडून हँगरमध्ये टाकणार आहोत. तुम्ही अशा पद्धतीने पॅन्टी तुमच्या कपाटामध्ये हँगरमध्ये अटकून ठेवू शकता. तर आवडलं असेल तर माझा नवीन चॅनल आहे तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर ही बघा पॅन्टची किती छान मस्त वाटते घडी. तर तुमच्या कपाटामध्ये व्यवस्थित असे कपडे सेट होतील, जेणेकरून खूप गर्दी होणार नाही आणि व्यवस्थित कपड्यांची बारीक घड्या घातल्यावर व्यवस्थित जास्त कपडे बसतील. तर ही शोटरची घडी, त्यानंतर मी जीन्स पॅन्टची दाखवली तुम्हाला आणि इकडे ही टी शर्टची. तर तुम्हाला कशी वाटले तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू नेक्स्टमध्ये. Bye bye.